आकाशवाणी MUMBAI. अंकिता आपटे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांसाठी उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी पूर्ण. नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांकात MAHARASHTRA अव्वलस्थानी. देशभरात मकर संक्रांत, उत्तरायण, लोहडी, माघ बिहू आणि पोंगल सणांचा उत्साह. मालीमध्ये बोट बुडाल्यानं अडतीस जणांचा मृत्यू, थायलंडमध्ये रेल्वे अपघातात बावीस जण ठार. आणि भारताविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा न्यूझीलंडचा निर्णय. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांसाठी उद्या मतदान होणार आहे. विविध ठिकाणी मतदान साहित्याचं वाटप आणि कर्मचाऱ्यांना मतदान केंद्रावर पोहोचवण्याची तयारी सुरू आहे. या मतदानाच्या निमित्त महानगरपालिका क्षेत्रातल्या सर्व कार्यालयांना सरकारनं सुट्टी जाहीर केली आहे. विविध ठिकाणी मतदान करणाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून विविध सवलती दिल्या जाणार आहेत. उद्याच्या मतदानाविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
राज्यातल्या एकोणतीस महापालिकांसाठी उद्या सकाळी साडेसात ते साडेपाच दरम्यान मतदान होणार आहे. यासाठी निवडणूक आयोगाने दिलेलं मतदार ओळखपत्र मतदारांना दाखवता येईल. याशिवाय छायाचित्र असलेली इतर बारा ओळखपत्र दाखवली तरी सुद्धा मतदान करता येईल. या ओळखपत्रांमध्ये पारपत्र, आधार कार्ड, वाहन परवाना, पॅन कार्ड, सरकारी कर्मचाऱ्यांचे ओळखपत्र, निवृत्ती वेतनाचे कागदपत्र, लोकप्रतिनिधींची ओळखपत्र, स्वातंत्र्य सैनिकांचं ओळखपत्र, बँक आणि टपाल खात्याचे पासबुक, दिव्यांग दाखला, मनरेगाचं जॉब कार्ड किंवा आरोग्य विमा योजनेचं कार्ड यांचा समावेश आहे. MUMBAI वगळता राज्यातल्या इतर सर्व महापालिकांमध्ये बहुसदस्यीय प्रभाग रचना आहे. बहुतांश प्रभाग हे चार सदस्यीय असून काही प्रभाग तीन किंवा पाच सदस्यीय आहेत. त्या ठिकाणी मतदारांना जितक्या सदस्यांचा प्रभाग तितकी मतं द्यावी लागणार आहेत. त्यांच्या ईव्हीएमवर चार वेगवेगळ्या रंगाच्या मतपत्रिका असतील. या प्रत्येक मतपत्रिकेवर त्या त्या क्रमांकाच्या सदस्यपदासाठी उभ्या असलेल्या उमेदवारांची यादी आणि नोटाचे बटन असेल. मतदारांना ईव्हीएममध्ये या सर्व मतपत्रिकांच्या समोर असलेलं बटन दाबावं लागेल. मतं नोंदवल्यावर ज्या उमेदवाराला मत दिलं त्याच्यासमोरचं लाईट लागेल. सर्व उमेदवारांना मत दिल्यावर शेवटी बीप असा आवाज येईल आणि मतदान पूर्ण झाले याची खात्री मतदारांना मिळेल.
महानगरपालिका निवडणुकांमध्ये सर्वांनी मतदानाचा हक्क बजावावा असं आवाहन ज्येष्ठ गायक आणि संगीत दिग्दर्शक शंकर महादेवन यांनी केलं आहे.
बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. Mumbai त मतदान गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी टू थाउजंड ट्वेंटी सिक्स ला सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत असणार आहे. मतदान करणे आपला अधिकार आहे, आपला कर्तव्य आहे. दिनांक पंधरा जानेवारीला अवश्य मतदान करा.
निर्यात सज्जता निर्देशांकात महाराष्ट्र अव्वल स्थानी असल्याचं नीती आयोगाच्या अहवालात म्हटलं आहे. निर्यात करण्याबाबतची राज्याची क्षमता आणि तयारी दर्शवणारा चौथा निर्यात सज्जता अहवाल नीती आयोगानं आज प्रसिद्ध केला. दोन हजार चोवीस या वर्षातल्या डेटावर आधारित या अहवालानुसार महाराष्ट्रानंतर तमिळनाडू, गुजरात, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि पंजाब या राज्यांचा नंबर लागतो. तर लहान आकाराच्या राज्यांमध्ये उत्तराखंड निर्यात सज्जतेत पहिल्या क्रमांकावर आहे. देशभरात आज मकर संक्रांत, उत्तरायण, लोहडी, माघ बिहू आणि पोंगल हे सण साजरे होत आहेत. यानिमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. हे सण देशाच्या समृद्ध कृषी परंपरांचं प्रतीक आहेत आणि राष्ट्रीय एकात्मतेची भावना प्रतिबिंबित करतात, असं त्यांनी समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांनीही या सणांच्या निमित्ताने सर्वांना आनंद, आरोग्य आणि समृद्धीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. संक्रांतीचा सण सर्वांच्या जीवनात आनंद, आरोग्य घेऊन येवो अशी कामना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केली आहे. तर माघ बिहूच्या निमित्ताने देशात धान्य समृद्धी आणि एकतेचा आनंद साजरा होवो अशा शुभेच्छा त्यांनी समाजमाध्यमावर दिल्या आहेत. चैतन्यशील तमिळ संस्कृती आणि निसर्गाशी संबंधित असलेला पोंगल हा उत्सव संतुलनाचा मार्गदर्शक असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांच्या निवासस्थानी झालेल्या मेळाव्याला ते संबोधित करत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मकर संक्रांतीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. CONGRESS नेते राहुल गांधी यांनीही सर्वांना देशभरातल्या विविध सणांच्या शुभेच्छा दिल्या आहेत. जम्मू आणि काश्मीरमध्ये राजौरी जिल्ह्यात नियंत्रण रेषेवरून भारतीय सीमेत घुसखोरी करणारे पाकिस्तानी ड्रोन्स नष्ट करण्यासाठी भारतीय लष्करानं गोळीबार केला. काल संध्याकाळी सातच्या सुमाराला राजौरी चिंगस या भागात हे ड्रोन्स घिरट्या घालताना आढळले. त्यांच्यावर लष्करानं गोळीबार केल्यानंतर ते तिथून निघून गेले. मात्र या भागाच्या दुसऱ्या टोकाला पुन्हा काही ड्रोन्स गिरट्या घालताना आढळले. या ड्रोन्सनी कोणताही अंमली पदार्थ किंवा शस्त्र भारतीय हद्दीत टाकली आहेत का याचा शोध घेण्यात येत आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या A I R news Mumbai या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. अमेरिकेच्या देशांतरण आणि सीमाशुल्क विभागानं भारतीय नागरिकांना ताब्यात घेणं बेकायदा असल्याचा निर्वाळा अमेरिकेच्या विविध ठिकाणच्या न्यायालयांनी दिला आहे. कॅलिफोर्निया, मिशिगन आणि पेन्सिल्व्हेनिया इथल्या न्यायालयांनी याच महिन्यात दिलेल्या निकालांमध्ये या भारतीय नागरिकांना सोडून देण्याचे आणि त्यांच्या जामिनावर तत्काळ सुनावणी घेण्याचे आदेश देशांतरण आणि सीमाशुल्क विभागाला दिले आहेत. आधीपासूनच अमेरिकेत राहत असलेल्यांना जबरदस्ती ताब्यात घेण्याच्या सरकारच्या धोरणाला या न्यायालयांनी विरोध केला आहे. अशा नागरिकांना निव्वळ कागदपत्र नाहीत म्हणून ताब्यात घेण्याच्या सूचना सरकारनं देशांतरण आणि सीमाशुल्क विभागाला दिल्या होत्या. या धोरणावरही न्यायालयानं टीका केली आहे. माली देशात नायजर नदीत एक बोट खडकांना धडकून झालेल्या अपघातात अडतीस जणांचा मृत्यू झाला, तर तेवीस जणांना वाचवण्यात यश आलं. शेतकरी आणि काही कुटुंबांना घेऊन जाणाऱ्या या बोटीनं बंदी असूनही रात्रीच्या वेळी किनाऱ्यावर यायचा प्रयत्न केला आणि खडकाला धडकून ती बुडाली. थायलंडमध्ये प्रवासी रेल्वेवर क्रेन कोसळून किमान बावीस जण ठार झाले, तर इतर चौसष्ट जण जखमी झाले. ही क्रेन चालत्या रेल्वेवर कोसळल्यामुळे रेल्वे रुळांवरून घसरली आणि तिला आग लागली. ही आग आटोक्यात आणल्याची आणि रेल्वेमध्ये अडकलेल्यांना बाहेर काढायचे प्रयत्न सुरू असल्याची माहिती स्थानिक अधिकाऱ्यांनी दिली आहे. या ट्रेनमध्ये एकशे पंच्याण्णव प्रवासी असल्याचं थायलंडच्या दळणवळण मंत्र्यांनी सांगितलं. या प्रकरणाची चौकशी करायचे आदेश दिल्याचंही ते म्हणाले. इराणमध्ये सरकारविरोधी आंदोलनादरम्यान बळी पडलेल्यांची संख्या किमान दोन हजार पाचशे एकाहत्तरवर गेली आहे. अमेरिकेच्या मानवाधिकार कार्यकर्त्यांनी ही माहिती दिली. मृत्युमुखी पडलेल्यांपैकी दोन हजार चारशे तीन जण आंदोलक असून एकशे सत्तेचाळीस जण सरकारशी संबंधित असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. यात बारा लहान मुलांचा आणि आंदोलनात सहभागी नसलेल्या नऊ नागरिकांचाही समावेश आहे. या संघर्षादरम्यान अठरा हजारापेक्षा जास्त जणांना ताब्यात घेतल्याचंही कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. दरम्यान इराणनं जर या आंदोलकांना मृत्यूदंडाची शिक्षा दिली तर अमेरिका ताकदीनं प्रत्युत्तर देईल, असा इशारा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला आहे. ट्रम्प यांच्या इशाऱ्यानंतरही अटकेत असलेल्या आंदोलकांवर जलदगती न्यायालयात खटले चालवून त्यांना मृत्यूदंड देण्याचे संकेत इराणच्या न्यायव्यवस्थेनं दिले आहेत. गेल्या आठवड्यात अटक केलेला आंदोलक एरफान सोलतानी याला आजच मृत्यूदंड देणार असल्याची माहिती इराणच्या मानवाधिकार संस्थेनं त्याच्या कुटुंबियांच्या हवाल्यानं दिली आहे. भारत आणि न्यूझीलंड यांच्यातल्या एकदिवसीय मालिकेतला दुसरा सामना राजकोटमध्ये सुरू आहे. यात न्यूझीलंडनं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. जखमी वॉशिंग्टन सुंदरच्या नितीश कुमार रेड्डीला संघात स्थान दिलं आहे. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारतानं पहिल्या षटकात एकही गडी न गमावता एकही धाव केलेली नव्हती. मालिकेतला पहिला सामना जिंकून भारत एक शून्यनं आघाडीवर आहे. आजचा सामना जिंकून ही मालिका जिंकण्याचा भारतीय संघाचा प्रयत्न असेल. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि फ्रान्सच्या राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांचे राजनैतिक सल्लागार इमॅन्युएल बोन्ने यांच्यात काल दूरध्वनीवरून चर्चा झाली. भारत फ्रान्स दरम्यान विविध क्षेत्रांमध्ये बळकट आणि विश्वासार्ह धोरणात्मक भागीदारी असल्याचा पुनरुच्चार या चर्चेनंतर प्रधानमंत्र्यांनी केला आहे. या चर्चेत महत्त्वाच्या प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवरही दृष्टिकोनांची देवाणघेवाण झाल्याचं ते म्हणाले. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आणि अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांच्यात काल दूरध्वनीवरून चर्चा झाली. व्यापार, अत्यावश्यक खनिजं, अणुऊर्जा आणि संरक्षण मुद्द्यांवर दोघांनी चर्चा केली. उभय नेत्यांनी परस्पर संपर्क राखण्यावर सहमती दर्शवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकांसाठी उद्या होणाऱ्या मतदानाची तयारी पूर्ण. नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांकात MAHARASHTRA अव्वलस्थानी. देशभरात मकर संक्रांत, उत्तरायण, लोहडी, माघ बिहू आणि पोंगल सणांचा उत्साह. मालीमध्ये बोट बुडाल्यानं अडतीस जणांचा मृत्यू. थायलंडमध्ये रेल्वे अपघातात बावीस जण ठार. आणि भारताविरुद्धच्या एकदिवसीय मालिकेतल्या दुसऱ्या सामन्यात नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा न्यूझीलंडचा निर्णय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.